दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 93व्या जयंतीच्या निमित्तानं बाळासाहेब ठाकरे स्मारकाचं गणेशपूजन आज करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा एकत्र आले. दोघांनी एकमेकांना नमस्कार केले, परंतु त्यांची देहबोली पाहता दोन्ही पक्षांमधला दुरावा काही कमी झालेला दिसला नाही. दोन्ही पक्षाच्या नेत्यांमधला मनमुटाव प्रकर्षानं जाणवला. एक औपचारिकता म्हणून दोन्ही नेते एकमेकांशी बोलताना दिसत होती. गणेश पूजनानंतर मुंबईच्या महापौर बंगल्याच्या हस्तांतरणाची अधिकृत कागदपत्र मुख्यमंत्री फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक समितीकडे सुपूर्द करण्यात आली. बाळासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं बाळासाहेबांचं स्मारक ज्या ठिकाणी होणार आहे तिथे हे गणेश पूजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. या गणेश पूजनासाठी आणि एकूणच या जयंतीच्या कार्यक्रमासाठी मोदी देखील उपस्थित राहतील असं म्हटलं जात होतं, मात्र मोदींचा दौरा रद्द झाला. त्यानंतर युतीची चर्चा या भेटीच्या निमित्तानं पुढे सरकते की काय असं वाटत होतं, मात्र एकूणच उद्धव ठाकरे यांनी थोडासा दुरावा या ठिकाणी फडणवीस यांच्यापासून ठेवला असं या दृश्यांमधून तरी दिसत होतं. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी मात्र आवर्जून हजेरी लावली. बाळासाहेब ठाकरे यांची आज 93वी जयंती. जयंतीच्या निमित्तानं शिवसैनिकांनी शिवाजी पार्क जवळ त्यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. शिवसेना नेत्यांनीही शिवाजी पार्कवर जाऊन बाळासाहेबांच्या स्मृतीला अभिवादन केलं. मुंबईतील चेतन राऊत या कलाकारानं 36,000 रुद्राक्षांनी शिवसेना प्रमुखांची प्रतिमा साकारत अनोख्या पद्धतीनं त्यांना अभिवादन केलं. शिवसेना भवनासमोरची ही प्रतिमा साकारण्यात आली होती.
अतिशय आनंदाचा दिवस हा केवळ शिवसैनिकांसाठी नाही तर सर्व महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आहे, ज्यांनी खूप प्रेम बाळासाहेबांच्यावर केलं. आज बाळासाहेबांच्या स्मारकाचं आज भूमिपूजन होतंय, त्या ठिकाणी गणेशपूजन होतंय. सर्वच महाराष्ट्राच्या जनतेला निश्चितपणे आनंद झालेला असेल आणि त्यानिमित्ताने बाळासाहेबांच्या स्मृती आणि आठवणी पुन्हा एकदा जागृत होतील याची मला खात्री आहे.